विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलंय. सगळेच पक्ष आपापल्या परीनं कामाला लागलेत. जागा वाटप, वेगवेगळी रणनीती, डावपेच सुद्धा आखले जात आहेत. कुठं सभा होत आहेत तर कुठं बैठकांचा धुव्वा उडतोय. मतदारसंघासाठी मित्र पक्षांशी तडजोड सुद्धा सुरू आहे आणि वाद सुद्धा सुरू आहेत. इकडे महायुतीमध्ये भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, तर दुसरीकडे काँग्रेस, ठाकरे गट आणि पवार गट. हे मित्र पक्ष जरी असले तरी सगळेच पक्ष आपली वेगळी स्ट्रॅटजी आखतात. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट यंदाच्या निवडणुकीत कॉमन ठरतीये आणि ते म्हणजे विदर्भ. विदर्भ जिंकण्यासाठी तिथल्या मतदारसंघात पक्षाच्या मजबूतीसाठी सगळ्याच पक्षांचं लक्ष हे विदर्भावर आहे. पण ठाकरेंपासून शाहांपर्यंत विदर्भ विधानसभेचं हॉटस्पॉट का ठरतोय, जाणून घेऊयात याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. विदर्भ म्हणजे नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली हे जिल्हे. तसं पाहिलं तर विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. म्हणजे जिथे दोन हजार एकोणीसला काँग्रेस महाराष्ट्रातून नाहीसं होण्याच्या मार्गावर होती, तेव्हा विदर्भातील चंद्रपूरमधून एकमेव खासदार मिळाला होता. आणि यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काँग्रेसला जवळपास सगळ्या जागा या जिंकून आलेल्या आहेत. एकूणच काय, काँग्रेससाठी विदर्भ हा तारणहार ठरलाय. त्यामुळे विधानसभेला सुद्धा काँग्रेस महाविकास आघाडीत विदर्भावर जास्त फोकस करतीये. मविआच्या जागा वाटपात भलेही पश्चिम, उत्तर आणि मराठवाड्याला कमी जागा मिळाल्या असल्या तरी विदर्भामध्ये मात्र जास्त जागा लढण्यासाठी काँग्रेस अडून आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा स्पष्टपणे असं सांगितलंय की विदर्भात जास्तीत जास्त जागा या काँग्रेसला मिळाल्या तर सत्तेचा मार्ग हा सोपा होईल. महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करण्यामध्ये अडचण येणार नाही, कारण विदर्भातून मुंबईच्या विधानभवनाचा मार्ग हा जाणार आहे. पण विदर्भातील बऱ्याच जागा अशा सुद्धा आहेत ज्यावर ठाकरे गट आपला दावा सोडायला तयार नाही. त्यामुळे काँग्रेसची ज्येष्ठ मंडळी विदर्भातील बड्या नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मविआपासून स्वतंत्र बैठका आणि रणनीती आखतायत. तर दुसरीकडे राज ठाकरे राज ठाकरेंची मनसे यंदा विधानसभेला पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरली आहे. गेल्या विधानसभेला केवळ एक आमदार निवडून आल्यानंतर यंदा मात्र नव्या जोमानं पक्ष कामाला लागलेला दिसतोय. जवळपास सगळ्या जागांवर उमेदवार देण्याचा प्रयत्न आहे, पण या दरम्यान राज ठाकरेंचं विदर्भावर विशेष लक्ष असणार आहे. गेल्याच महिन्यामध्ये राज ठाकरे यांनी मराठवाडा आणि विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यात पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली होती. यातच पक्षाकडून पुन्हा एकदा आता मिशन विदर्भ हाती घेण्यात आलाय. यातच विदर्भातील अकरा जिल्ह्यांतील पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला अमरावतीला बोलावण्यात आली होती. सत्तावीस सप्टेंबरला पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ तर अठ्ठावीसला पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातील पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. या बैठकीला राज ठाकरे स्वतः उपस्थित राहिलेले होते आणि त्यांनी निवडणुकीची रणनीती सुद्धा आखली आहे. यामध्ये उमेदवारांविषयी चर्चा सुद्धा झालेली आहे असं सुद्धा समजतंय. या सगळ्यात आता भाजप मात्र यंदा विदर्भासाठी विशेष तयारीला लागलाय, कारण नुकतंच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शाह विदर्भ दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना विशेष कानमंत्र सुद्धा दिलेत. सत्ता हवी असल्यास विदर्भातील किमान पंचेचाळीस जागा या जिंकायला हव्यात असं सांगताना त्यांनी कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कामाला लागण्याचे आदेश सुद्धा दिले. यावेळी लोकसभेला ठाकरे आणि पवारांना मिळालेलं यश पाहता पवार आणि ठाकरेंना रोखायचं असेल तर विदर्भामध्ये पंचेचाळीस जागा आणा, कारण विदर्भ जिंकला तरच महाराष्ट्र जिंकून घेता येईल, त्यामुळे विदर्भात जास्तीत जास्त जागा निवडून आणा असं शहा यावेळी म्हणाले. एकूणच काय, काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या विदर्भामध्ये लोकसभा निवडणुकीवेळी भाजपला मोठा फटका बसलाय. अनेक जागा भाजपला गमवाव्या लागल्या आणि यातच मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात जरांगे पाटलांचं वार आहे, त्यामुळे याचाही फटका भाजपला जसा लोकसभेला बसलाय तसाच विधानसभेला सुद्धा बसू शकतो, याचा अंदाज सुद्धा कदाचित त्यांना आला असावा आणि त्यामुळेच विदर्भ जिंकणं हा मोठा पर्याय भाजपकडे आहे. त्यातच आता नागपूर हे विदर्भातील सत्ता केंद्र आहे. आर एस एसचं मुख्यालय सुद्धा नागपुरात आहे आणि भाजपचा बालेकिल्ला सुद्धा नागपूरच आहे. खासदार देखील भाजपचा आहे आणि नागपुरातील सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार आहे, त्यामुळे विदर्भामध्ये सत्ता मिळवणं सोपं होऊ शकतं असा भाजपचा अंदाज आहे. या आणि अशा अनेक कारणांमुळे सध्या विदर्भामध्ये राजकीय घडामोडींचा वेग हा आलेला आहे. विदर्भ हे विधानसभेचं हॉटस्पॉट बनत चाललंय, त्यामुळे आता विधानसभेला विदर्भामध्ये कुणाची सत्ता येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, अशाच विविध राजकीय विश्लेषणात्मक माहितीसाठी आमच्या Maharashtra Updates या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.